नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आपण आता रात्रीचे आठ वाजलेत आणि आपण आता मार्केटला जाणार आहे. मार्केटला हिला खूप इच्छा झाली चिकन लॉलीपॉप खायची आहे ना मामा? चिकन लॉलीपॉप खायचं, लॉलीपॉप खायचं. तर हिचं खूप चाललं होतं लॉलीपॉप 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 खायचं म्हणून. तर जाऊ आपण आता मार्केटला आणि बघूया काय तिथं काही आपण फूड एक्सप्लोर करूया. चिकन लॉलीपॉप वगैरे, तंदुरी वगैरे कुठे कुठे काय कसं कसं मिळतंय ते. तर चला मित्रांनो, भेटूया मार्केटला. तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत आता आता कुमार मटन शॉपकडे. समोरच पेट्रोल पंप आहे इथं आणि आपण आता विनस टाकीसला आहे तिथं उल्हासनगरमध्ये विनस टाकीस, समोर तिथं विनस टाकीस आहे आणि समोर पेट्रोल पंप आहे आणि पेट्रोल पंपच्या समोर एकदम कुमार मटन हाऊस. आणि आपण आता बघणार आहे इथं काय काय मिळतंय ते बघा. इथं तुम्हाला दिसेल तंदुरी, तंदुरी लागलेली इथं, kabab आणि या ठिकाणी इकडं पण kabab बनतं बघा. आता हे kabab कशा पद्धतीत बनतं, बघा शीख kabab बनतं बघा, शीख kabab. आतमध्ये तंदुरी आहे. आणि रिवा काय घ्यायचं आता आपल्याला? लॉलीपॉप, लॉलीपॉप आहे. आणि दुकान खूप मोठं आहे इथं कुमार मटन शॉप. इथं पण एकदम भरपूर फूड आहेत आतमध्ये, भरपूर पेटीस आहे चिकन आणि लेडीज पण आहे इथं. तर या साईडला लॉलीपॉप वगैरे लागलेले आहेत आणि आतमध्ये पण काय होतं हे बघा, इथं पण बघू शकतात कशा पद्धतीत चिकन लागलेलं आहे. आणि आता आपण आपली ऑर्डर देऊयात. आपण जास्त काही घेणार नाही, फक्त हाफ चिकन लॉलीपॉप आपण घेणार आहे. है ना रिवा, लॉलीपॉप खाते ना तू? नाही ना, बस ना, बाकी काही नाही ना.
इकडं पण दुकान आहे मोठं, इंडियन तंदुरी चिकन वरती नाव लिहिलेलं आहे. दादा एक chicken lollipop, half half chicken lollipop parcel बस. kabab कैसा है? एक प्लेट kabab हो, चिकन kabab कैसा है? एक सौ साठ रुपया. हाफ मिलता है क्या? हाफ हाफ देना एक वो kabab. आता आपण kabab पण सांगितलेलं आहे आणि एकशे साठ रुपये kabab आणि चिकन लॉलीपॉप काहीतरी एकशे वीस रुपये. छान छान अशी आता कोळंबी फ्राय होत आहे मस्त.
एक सौ अस्सी
kabab डाल दिया ना हाफ kabab. कितना का टोटल?
एक सौ अस्सी.
मित्रांनो, आपली ऑर्डर आपण घेतलेली आहे, चिकन kabab, हा lollipop आणि घेतलेली ऑर्डर. आणि हे हॉटेल इथं आहे कुमार मटन शॉप. आपले एकशे ऐंशी रुपये बिल घेतले. आणि इथं बघा मस्तपैकी आयटम लागलेले आहेत छानपैकी. हे आतमध्ये बसायला जागा आहे, इथे इथं मस्तपैकी आतमध्ये लोक बसतात आणि एन्जॉय घेतात. आपण घरी घेऊन आलो चिकन लॉलीपॉप आणि kabab. तर आपण चिकन लॉलीपॉप हाफ प्लेट घेतली होती आणि kabab हाफ प्लेट घेतली होती. सुरुवात पण केली आहे चिकन लॉलीपॉप खाण्यासाठी. वा छान आहे रे वा चिकन लॉलीपॉप. अरे वा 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 वा, छान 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 छान. रिवा किती kabab खाल्ले? दोन kabab खाल्ले तू? अरे बाप रे बाप.
मित्रांनो, आजच्या जेवणामध्ये आहे मटन kabab, chicken kabab, lollipop, chicken सुक्का आणि चपाती आणि जिरा राईस.
तिखट.
तर मित्रांनो, आजच्या जेवणामध्ये हे आहे. तर आता आपण जेवण करूया.
तर मित्रांनो आपलं मटण आज बनलेलं तर आपण टेस्ट करतोय, मस्त झालेलं आहे. आणि आपला kabab पण आहे, कबाबची पण टेस्ट मस्त झालेली आहे मित्रांनो. आणि आपला हा चिकन लॉलीपॉप. तर चला मित्रांनो आता मी जेवण घेतो, भेटूया तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र मित्रांनो.